आठवडी बाजारातून भाज्या आणल्या होत्या, त्यामध्ये ही ताजी ताजी लाल माठ भाजी सुद्धा आणली होती. ह्या लाल माठाची भाजी इतकी टेस्टी झाली होती की जितकी ती आपल्या शरीराला पौष्टिक असते. आणली तेव्हाच ही मी भाजी निवडून ठेवली होती. मग काय करण्याच्या वेळेला ती स्वच्छ धुवून घेतली आणि कट करून सुद्धा घेतली. मग गॅसवर कढई ठेवून त्यात 2 पळी तेल घालून मिरच्या घातल्या, 5 ते 6 ठेचलेल्या लसणाच्या पाकळ्या घालून एक मोठा कांदा बारीक चिरून ह्यात घातला. चांगला परतून ही लाल माठ भाजी यात घातली आणि एक सोबत एक बटाट सुद्धा कट करून घातलं. 5 मिनिटासाठी असंच झाकण ठेवून 5 मिनिटांनी चांगली मिक्स करून घेतली. पुन्हा 5 ते 10 मिनिटासाठी मंद गॅसवरती अशीच झाकून बटाट व्यवस्थित शिजू दिलं. मग यात एक बारीक कट केलेला टोमॅटो घालून सोबत चवीनुसार मीठ, हळद आणि गरम मसाला टाकला. इथे मी लाल मसाला नाही टाकलेला आहे, तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही टाका. आणि असं पुन्हा मिक्स करून 5 ते 10 मिनिटासाठी झाकून ठेवली. पौष्टिक अशी तयार आहे आपली लाल माठाची भाजी. ज्यांच्या शरीरात रक्ताची कमतरता किंवा डोळ्यांचा काही त्रास असेल ना त्यांनी ही भाजी नक्की करून खावा. चला तर मग आता पटापट सबस्क्राईब पण करा. भेटू पुन्हा, तोपर्यंत धन्यवाद.